की कामधंदे नाही आहे, फालतूच्या गोष्टी करत बसतात, असं खूप लोकं बोलतात. मी त्याच लोकांना बोलण्यासाठी हे व्हिडिओ बनवून राहिलं. मला असं फेमस व्हायसाठी या असं काही नाही की हा व्हिडिओचा माझं कारण. माझ्यासारख्याही खूप मुली आहे ज्यांना काही ना काही वेगवेगळ्या करण्याच्या याच्यात आवड असते, पण त्या काही लोकांमुळे करू नाही शकत. जसं की कोणाला बाहेर जावं, जॉब करावं, शिकावं, लग्नानंतरही शिकावं असे आवड असतात. पण लोकं बोलतात, आता हे शोभते का, आता हे करते का? अशामुळेच ना मागे राहतो आपण लोक. लग्नाआधी म्हणजे 1 वर्ष झालं माझ्या लग्नाला. लग्नाआधी हेच लोकं बोलायचे की 10-12 हजारची जॉब करते मुलगी, पैशाला बघता, जॉब्सला बघता, घरी मुलीला बसून ठेवले, लग्न करा, जेवढा कमी वयात लग्न होतो तेवढे छान मुलं मिळतात, नंतर वय उतरून गेली की मुलं चांगले मिळत नाही, असं तसं. माझ्या मम्मीला असं बोलू बोलूच माझं लग्न झालं. पण लग्नानंतर आता मी जेव्हा व्हिडिओ वगैरे टाकते ना, म्हणजे तसं तर मी यूट्यूबवर टाकतच नव्हती व्हिडिओ, ठीक आहे, मी नव्हती लग्नानंतरच टाकत आहे. पण इन्स्टावर ज्यांना वाटते ना मी का आत्ताच व्हिडिओ बनवत आहे, ते जाऊन ना माझे इंस्टाग्रामचे चॅनल बघू शकता का तिथं मी किती अपलोड केले आहे व्हिडिओ लग्नाआधीसुद्धा. कारण लग्नाच्या नंतर मी व्हिडिओ अपलोड करत आहे, तर मला नवऱ्याने सूट दिला, फ्री सोडला किंवा मला छान बघते हे त्यांना वाटते. म्हणजे जे लोक म्हणत होते का छान मुलगा मिळणार नाही, लवकर लग्न करा, आणि आता थोडं फ्रीडम सोडलं हे बी आवडत नाही त्यांना. म्हणजे माझी खुशीच नाही आवडत असंच आहे ना. म्हणून मी सांगते की अशा म्हणजे मुलींनी कधीही मागं वळू नये. मी काही दिवस बंदसुद्धा केली, कारण माझ्या आईनं मला म्हटलं होतं का असं बोलतात बाया, मला चांगलं नाही वाटत. जेव्हा माझ्या घरचे नाही बोलत, मला सासू सासरे या नवरा काही बोलत नाही, पण माझ्या आईनं असं म्हणे की बाया असं वगैरे बोलतात, लग्न झाला आता मोठी हे झाली, व्हिडिओ बनवते, असं राहते तसं राहते, नवरा सूट दिला म्हणून का गेल्या घरी असं वागतात का. बरं आईनं म्हणे मी बंद केला काही दिवस, पण मला वाटलं की आपण कशाला बंद करायचा, कोणासाठी बंद करायचा, ते बोलणारे काय रिकामटेकडे बोलतातच, आपण लक्ष नाही द्यायचं ना, आपण बनवायचं असं मला वाटलं. मग मी आता पुन्हा व्हिडिओ बनवते, पण यूट्यूबवर खूप कमी बनवते, कारण आता मी स्टार्टिंग केली होती. पण असं बोलण्यामुळेच मी काही दिवसापासून ते व्हिडिओ बनवणं सोडलं होतं. आता मी बनवते पण फारसं कमी. पण माझ्यासारख्या अशा खूपशा मुली असणार ज्या गावाकडच्या या थोड्याफार म्हणजे एकदम सिटीत नसणार, अशा ठिकाणी हे सगळं चालतेच, नॉर्मल आहे का असं आहे तसं आहे, मटकते, जास्त तयारी केलेलं जमत नाही, व्हिडिओ टाकलेला आवडत नाही. हो, तर आम्हाला समजते ना, आमचे संस्कार आहे आमच्याजवळ, आम्हाला कसं घालायचं कसं राहायचं आम्ही समजू शकतो, आम्ही करणार ना ते सगळं. आम्ही बाकी एकदमही काही असे वागत नाहो ना का घरच्यांची इज्जतीवर आला आहे.
मग लोकांना काय प्रॉब्लेम होत आहे? आम्ही करत आहो, आमची आमची इच्छा, आम्हाला आवडते करायला, काहीतरी करावं चांगलं. खालीपिली राहू नये, काहीतरी घरी झोपाच काढणार ना, त्यापेक्षा काहीतरी वेगळं करून पाहत आहो. तुम्हाला वाटत असेल तुम्ही करून पहा. रिकाम टेकडे राहून दुसऱ्यांच्या गोष्टी करण्यातच तुम्हाला चांगलं वाटते बहुतेक. आणि मी अशा लोकांना एकच सांगतो, जे समोर जात आहे त्यांना मागे खिचण्याचा प्रयत्न करायचा नाही. कारण ठीक आहे ना, 10-12 हजारची जॉबकडे पाहतात मुलींना, न वयात होत आहे तरी लग्न करून देत नाही, असंही बोलतात काही जणं, बोलत होते. आता लग्न झाल्यावर, म्हणजे लग्न झाल्यानंतर बी थोडे चांगलं राहिलं ते बी प्रॉब्लेम, जेव्हा लग्न नव्हतं होत तेव्हा बी प्रॉब्लेम. म्हणजे लवकर कमी वयातही केलं पाहिजे, केल्यानंतर चांगलंही नसन भेटलं पाहिजे. मग हे जडणच आहे, जडतच आहे लोकं, असंच समजायचं ना. म्हणून म्हणते की कोणाचं कधीही काहीही ऐकायचं नाही, आपल्याला जे वाटते ते करायचं. कारण लोकं आपल्याला देत नाही, आपण लोकांचं काही खात नाही. आपल्याला जे वाटते ते करायचं. आणि व्हिडिओ बनवल्यानंतर बघितल्यावर व्हिडिओ समोरच्यांना असंही वाटते, फ्रीमध्ये तर बनवत नसेल ना, काय ना काय भेटते, काय भेटते, असंही विचारले काही जण, जेव्हा मी स्टार्टिंगला इन्स्टावर व्हिडिओ बनवत असते. अरे काय भेटते म्हणजे व्हिडिओ बनवायलासुद्धा मेहनत लागते ना. एक दोन व्हिडिओ टाकले आपण जसंही कसंही बनवून म्हणजे पैसेच भेटले या काही भेटलाच असं थोडी आहे. याच्यात पण मेहनत आहे. मेहनत कराल तेव्हाच फळ भेटेल ना. एकदमसे म्हणजे फळ भेटू दे, दे रे देवा म्हणलं तर देणार आहे का? आपल्याला काही पण करायचं असेल, कुठूनही कमवायचं असेल, या जसं की आवड म्हणूनही करत असन, ज्यांना व्हायचं आहे फेमस होऊन जाते, नाही व्हायचं नाही होत, असं थोडी आहे न. एक दोन व्हिडिओमध्येच कोणाला पैसा भेटायला लागला का? त्याच्यातही मेहनत आहे ना. आणि व्हिडिओ बनवणारे पण रिकाम टेकडे नाही राहत, जे कामधंदे नाही तर बनवायला.